जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
वडगाव डाळ येथील जळीतग्रस्त कुटुंबाला ध्रुवची मदत. भोर शिरवळ मार्गावरील वडगाव डाळ येथील अमोल किसन पवार या मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या गरीब शेतकऱ्याचं काल अचानक पेट घेतल्याने घर जळून पूर्ण खाक झाले. घर पूर्ण जळून खाक झाल्याने फक्त अंगावरचे कपडे शिल्लक राहिले, बाकी काहीही शिल्लक राहिलं नाही. या नुकसानीमध्ये घरातील जीवनावश्यक वस्तू, साहित्य, पैसे असे कमीत कमी 5 लाख रुपये नुकसान झाल्याचे जळीतग्रस्त कुटुंब प्रमुख अमोल पवार यांच्याकडून समजले. वडगावचे सरपंच नवनाथ चौधरी यांच्याकडून ध्रुव प्रतिष्ठानाला समजताच ध्रुव प्रतिष्ठानतर्फे जीवनावश्यक वस्तू, छोटा सोलार पॅनल, किराणा, कपडे, ब्लँकेट, भाजी आणि रोख 10,000 रुपयांचा धनादेश अशी मदत प्रत्यक्ष जळीतग्रस्त ठिकाणी जाऊन देण्यात आली. ध्रुव प्रतिष्ठान अशा आपत्ती समयी नेहमीच मदत करत आलेले आहे. या कुटुंबाला अजून मदत करण्यासाठी प्रयत्न करू, असे ध्रुव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजीव केळकर यांनी सांगितले. या प्रसंगी सरपंच नवनाथ चौधरी, तलाठी राजेश जाधव, राजीव केळकर, राहुल खोपडे, अरुण डाळ, विजय लाड, दत्तात्रय मोरे, दशरथ डाळ, किसन चौधरी, संदीप गायकवाड, बाळू कानडे, गणेश आडे, शरद पवार, अनंता मोहिते उपस्थित होते. तातडीची मदत मिळाल्याने जळीतग्रस्त कुटुंबातील अमोल पवार आणि किसन पवार यांनी समाधान व्यक्त केले. स्वराज्य लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.